हाय मुंबईकर, कसं काय? मी आहे Sai thakur. सगळे तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय साईनाथ. आज आपण चाललोय सिद्धिविनायकला, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आपल्यासोबत आहे दिवेश. हाय दिवेश. ते आम्ही आता दादरला म्हणजे बसमध्ये आहे. तर दादरला उतरलो, तर बसमध्ये उतरलो, म्हणजे चढलो. तर आता आपण चाललो आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर सगळ्यात चला जाऊ सोबत, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. गणपती बाप्पा. तर कसं काय पब्लिक, आता आम्ही उतरलोय बसमधून. तर आता आम्ही चाललोय सिद्धिविनायकला. तर माझ्यासोबत दिवेश आहे, दिवेश. तर आता आम्ही चाललोय. तर आम्हाला कुठं किती जाणे का दिवेश?
सिद्धिविनायक और किधर?
राईट जाणे का की लेफ्ट आम्हाला हे माहिती नाही. तर आम्ही बघू आता कुठे जायचं. मला तर वाटतं सरळ जायचं वाटतं. हे सीधा जाणे काय? सीधा. तर आपण रस्ता क्रॉस करताना फोन यूज नाही करू शकत, तर थोडं थांबतो. गाईज, आम्ही आता सिद्धिविनायक मंदिरात आलेलो आहे. बघू शकता आतमधलं मंदिर. आज गर्दी आहे खूप गाईस.
बहुत गंदा कर दिया, बहुत.
खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच.
वीआईपी आते क्या?
एवढी गर्दी आहे तुम्ही बघू शकता.
तूच सुख
करता तुझ दुःख. आम्ही आता लाईन मध्ये आहे, बघू शकता. हा आपला मित्र दिवेश. अजून आम्ही लाईन मध्येच आहे. लाईन खूप मोठी आहे. काय बघतोय दादा? हा, लाईन खूप मोठी आहे गाईस, आणि आपल्याला टाइम लागणार. आता आम्ही गाभाऱ्यात चाललोय. तर लाईनमधून समोर गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आम्ही आता गाभाऱ्यात चाललोय गाईस. खूप एक्साइटमेंट होते, आपला बाप्पा समोर आहे.
चला गणपती बाप्पा.
तर हाय पब्लिक, आम्ही दर्शन घेऊन आता जस्ट बाहेर आलोय, पण तिकडे शूट करायला व्हिडिओ भेटला नाही, कारण की तिकडे अलाउड नाही व्हिडिओ शूट करायला मंदिरामध्ये. तर तिकडे जरा पोलीस बिलीसवाले ना फोन म्हणजे काढून घेत होते. 2-3 जणांचा आमच्या समोरच फोन काढून घेतला, म्हणून आम्हाला नीट ब्लॉग शूट करता आला नाही. तरी पण आता इकडे आपण एवढंच म्हणजे करायचं विनंती होती की व्हिडिओ नीट आला नाही, मला माहिती आहे हा ब्लॉग जरा चांगला नाही आला, तरी पण तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, माझ्या चॅनलला जाता तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा पब्लिक. जय महाराष्ट्र.